त्या बाईने आपला कपडा फाडत ना, त्या बाईने आपला कपडा फाडत ना, चाल आपण त्या बाईला फाडू.
बोलशील? आम्हाला हात लावशील? का रे? ए?
मारी टाकसो तुमले बी
काय बायको बोलते?
एक
अरे अंबर जातील रे.
व तो आज करते मग तुम्ही ठोकायचा शिवाय काय चूक नाही सांगा.
चुकलं पाहिजे. आज तुझी बायको तुला बायकोच्या पुढचे बोलली आणि ती आमना बायको शिकते.
हा हा
आपली बोलती.
बायकोना पोटना.
मा तुला जगून बोलून गाव
हा मी बायकोना पोट नाही आणि तुम्ही का भुरी भुरी म्हैसना पोटना का?
तो समय बोललो तो
हा नाही तर नाही. अरे हा हा शाबास.
दोन समय बोल. आम्ही कसाली पुरी बसला पोटणार, आम्ही मायना पोटणार,
तुम्ही तुमनी मायना मग खरं सांगा, तुमनी माय बी कोणी कोणी बायको होईल का नाही?
मायना पोटणार. कोणी कसाली होई आमनी माय आमना बापनी बायको.
हा शाबास. तुमनी माय तो आता एक एक द्या. तुमनी माय तुमनी बापनी, तुमनी माय तुमना बापनी, बायकोना पोटना.
बायको बायको.
अहो, त्यांना चहा पाजायची नाही.
चहा बंद कर, त्या लायक नाहीये त्या.
लय पापी आहे, लय पापी आहे.
चहा पाजत नाही.
चहा?
चहा कसा पाजत नाही तू?
चहा मी चहा पाजणारच नाही.
तू चहा पाजूच नको.
आता चला चहा
चल, चल, चल.
हॅलो.